नमस्कार सर्वांना. तर आज आपण पाहणार आहोत कांद्याचे औषधी गुणधर्म आणि कांद्यापासून आपल्या शरीरासाठी काय उपयोग होतात आणि आपल्याला काय झाल्यानंतर पटकन कांदा हा उपयोगी पडतो हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग मी सांगायला सुरुवात करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल.
दूध नाही ना, आलं नाही अजून.
नाकातून रक्त आल्यास कांदा फोडून नाकाजवळ धरावा, रक्त व्हायचं लगेचच थांबतं. ताप आल्यास हातापायाला आणि कपाळाला कांदा खिसून लावायचा.
पार्ले बरं तर खाऊ देत नाही मम्मी, रिटर्न देते मम्मी.
कान दुखत असल्यास कांदा गरम करून त्यातील पाणी गरम करून त्याचे 2 ते 3 थेंब कानात टाकावे, कान दुखायचा आपला थांबतो.
आली विचारून ये जा, दूध नाहीये म्हणा.
सर्दी होऊन नाक वाहत असेल तर जेवणात कच्चा कांदा खावा किंवा कांद्याचा वास घ्यावा. नक्कीच कोणाचा कान दुखत असेल किंवा कोणाला ताप आलेला असेल किंवा कोणाचं सर्दी होऊन नाक वाहत असेल त्यांच्यासाठी हा महत्त्वाचे गुणधर्म आहेत. तर आणखीन काही औषधी उपयोग आहेत. रोगप्रतिकारक शक्ती, कांद्यामध्ये व्हिटॅमिन सी असते जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. पचनक्रिया, कांद्यामध्ये फायबर असते ज्यामुळे पचनक्रिया सुधारते. कांद्यातील अँटीऑक्सिडंट्स आणि दाहक विरोधी गुणधर्म चांगले असतात. उन्हाळ्यात कांदा शरीराला थंडावा देतो. कांद्याचा आहारात समावेश मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतो. काही संशोधनानुसार कांद्यामध्ये कॅन्सर विरोधी गुणधर्म आढळतात. कांद्याचा रस जखमेवर लावल्यास आराम मिळतो.
इनो दे रे पिलू.
कांद्याचा रस दातदुखी कमी करण्यासाठी उपयोगी आहे.
11 रुपयाला आहे.
कांद्याचा रस केसांना लावल्यास केस गळती कमी होते, हेही खरं आहे. कच्च्या कांद्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात. ते शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करते.
नाही.
यासोबतच ते शरीराचे विषाणू आणि बॅक्टेरियाच्या संसर्गापासून संरक्षण करते.
काय
अशा परिस्थितीत तुमचा आहारातील सॅलडमध्ये कच्चा कांदा नक्कीच असावा असं मला तरी वाटतं.
श्रावणी, ए श्रावणी,
कांद्यामध्ये सल्फर आणि व्हिटॅमिन सी असते जे त्वचेसाठी फायदेशीर असते. हे त्वचेची जळजळ कमी करण्यास मदत करते आणि मुरूम येण्यापासून रोखते.
आणून देते ना ताई, 1 रुपयाच आहे ना. हे आहेत ना, 2 रुपयाचे मग एकच आणत होते मी.
अशातच उन्हाळ्यात जास्त घाम येणे आणि प्रदूषणांमुळे त्वचेच्या समस्या निर्माण झाल्यास कच्चा कांदा आपल्या त्वचेला व्यवस्थित करतो
का बरं? नाही, कोण द्यायली बाळासाठी ना,
नाही
आणि कच्चा कांदा हा फायदेशीर ठरतो.
ते बाळ रडतोय म्हणून.
कांद्याच्या सेवनाने हृदयविकाराचा झटका आणि पक्षाघाताचा धोका कमी होतो.
दे बाळा बबन दिला.
कांद्याच्या सेवनाने कर्करोगाच्या पेशीत वाढ होत नाही.
कांदा कर्करोगाशी लढण्याची क्षमता वाढवतो. कांद्याचे नियमित सेवन केल्याने हाडे मजबूत होतात. कांद्यामध्ये भरपूर कॅल्शियम देखील आढळते. कांद्याच्या सेवनाने केस मजबूत होतात, तसेच केसांची वाढही भरपूर प्रमाणात होते. कांद्याचा रस डोक्याला लावल्यास केस जाड, चमकदार आणि जलद गतीने वाढतात. नियमित कांद्याचं सेवन केल्यास पांढरे केस काळे होऊन कोंडा मुक्त होतात. कांदा शरीरातील खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतो, त्यामुळे रक्ताची स्थिरता कायम राहते. कांदा, मध आणि खडीसाखर एकत्र मिक्स करून खाण्यामुळे पोटाशी संबंधित रोग बरे होतात आणि शरीर शक्तिशाली होते. रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्तशुद्धी करण्यासाठी उपयुक्त आहे आणि पोटही साफ होण्यास मदत होते. हृदयाचे आजार होत नाहीत आणि कोलेस्ट्रॉल आपलं नियंत्रणात राहते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.